नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानमध्ये जनरल असीम मुनीर, म्हणजे आतापर्यंत ते जनरल होते, आता ह्याच्यानंतर त्यांना फील्ड मार्शल करण्यात आलेला आहे. हा निर्णय साधारणपणे आपल्या शस्त्रसंधीनंतर जवळजवळ 10 दिवसांनी घेतला गेलेला आहे. पाकिस्तानच्या कॅबिनेटनी हा निर्णय घेतला आणि तो कळवण्यात आलेला आहे. अजूनपर्यंत हे स्पष्ट झालेलं नाहीये की असीम मुनीर यांनी ते पद स्वीकारलंय की नाही. स्वीकारलंय की नाही याचं कारण म्हणजे पदोन्नती जर का असेल तर माणूस ती स्वीकारणार का नाही असा प्रश्न तुम्ही विचाराल. तर फील्ड मार्शल हे पद आहे ते बहुतांशी शोभेचं पद असतं. म्हणजे एक प्रकारे तुम्ही अत्यंत अभिमानास्पद अशी कामगिरी केली तर मग तुम्हाला फील्ड मार्शल ही पदवी दिली जाते. त्याचं कारण काय, तर फील्ड मार्शल जो असतो तो तहहयात असतो. एखादा जनरल जो असतो, जनरल पदावरती म्हणजे सेना प्रमुख जो असतो त्याला निवृत्त व्हावं लागतं, फील्ड मार्शल निवृत्त होत नसतो. तेव्हा अशा प्रकारे तहहयात फील्ड मार्शल होण्याचा मान हा जनरल असीम मुनीरना पाकिस्तानच्या सरकारने दिलेला आहे असं आपल्या लक्षात येतं. पाकिस्तानमधले हे दुसरे फील्ड मार्शल असं आपल्याला म्हणता येईल. पहिले फील्ड मार्शल होते ते अयुब खान, त्यांच्या बाबतीत क्रम उलटा होता. त्यांनी आधी लष्कराच्या हातामध्ये सत्ता काबीज करून घेतली आणि नंतर एक वर्षाने स्वतःच स्वतःला फील्ड मार्शल म्हणून जाहीर करून टाकलं होतं. असीम मुनीरच्या बाबतीत तसं झालेलं नाहीये. असीम मुनीरच्या बाबतीत 4 दिवसाची जी छोटी मोठी ऑपरेशन सिंदूर, त्याला लढाई म्हणता येत नाही, अशी झाली. त्याच्यानंतर या सद्गृहस्थांचं म्हणे कर्तबगारी इतकी मोठी होती की पाकिस्तानच्या कॅबिनेटने त्यांना फील्ड मार्शल बनवावं अशी शिफारस केली. आणि गमतीचा भाग बघा आता की असीम मुनीर जर का फील्ड मार्शल झाले तर मी म्हटलं त्याप्रमाणे ते शोभेचं पद असतं असं गृहीत धरलं जातं. याचा अर्थ असा की त्या पदावरची व्यक्ती जी असते ती लष्कराच्या दैनंदिन कामकाजामध्ये ढवळाढवळ करत नाही किंवा एखादी लढाई सुरू झाली, ऑपरेशन सुरू झालं, त्याच्यात सुद्धा हस्तक्षेप करत नसते. तो एक दिलेला सन्मान आहे आणि तो सन्मान तहयात या व्यक्तीला सुद्धा एक प्रकारे सॅल्यूट तर दिला जातोच कुठल्याही जनरलला, पण फील्ड मार्शलला जेव्हा सॅल्यूट दिला जातो तेव्हा फील्ड मार्शल बॅटन वरती करतो, तो असा सॅल्यूट घेत नाही सैन्याकडून. अशा छोट्या मोठ्या काही फरक असतात.
पगार तर चालू असतो अनेकांचा, त्याच्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन मिळतं, नॉर्मल जनरल असेल त्यांना. फील्ड मार्शलला कदाचित संपूर्ण वेतन सुद्धा मिळत असेल. पाकिस्तानच्या बाबतीमध्ये नियम काय आहेत ची मला कल्पना नाही. ही बातमी आल्यानंतर दोन प्रकारे त्याचं इंटरप्रिटेशन होताना मी बघते आहे. एका इंटरप्रिटेशन नुसार असीम मुनीर यांना टाटा बाय बाय करायचं, तर टाटा बाय बाय करायचं तर त्यांची टर्म अजून संपलेली नाहीये. टर्म संपण्यापूर्वी जर का त्यांची हकालपट्टी करायचं ठरवलं तर एकंदरीतच सैन्याचं मनोधैर्य खच्ची होऊ शकतं. किती असेल त्यांच्या चुका असतील, काही असेल सर, ते शेवटी तळापर्यंत लढणारा जो शिपाई असतो त्याला शेवटी एक धीर असतो, आपली संघटना नीटपणे काम करते आहे. हकालपट्टी झाली जर का सर्वोच्च पदावरच्या व्यक्तीची तर कुठे ना कुठेतरी धक्का, मानसिक धक्का बसतो आणि ते सैन्य जे आहे ते नेमकं आपलं स्थान काय याचा विचार करायला लागतो. त्यामुळे अशा प्रकारे हकालपट्टी करणं शक्य नव्हतं. असीम मुनीर स्वतःहून राजीनामा देणार नाहीत ही गोष्ट स्पष्ट आहे. तेव्हा मग काय करायचं, तर पदोन्नती. <laughs> पदोन्नती पण कशी दिलेली आहे तर ती नॉन ऑपरेशनल पोस्ट, शोभेची जागा. म्हणजे बाबा तुला आता दिलं, प्रमोशन दिलं आणि तू आता सन्मानाने बाजूला हो. याचा अर्थ असा की एकदा त्यांना फील्ड मार्शल केलं की chief of army staff COAS या पदावरती नव्या व्यक्तीची नियुक्ती करण्यासाठी पाकिस्तान आज मोकळा झालेला आहे. म्हणूनच मी म्हटलं की दोन प्रकारे त्याचं इंटरप्रिटेशन होतंय. ज्यांना असं वाटतंय असीम मुनीरला टाटा बाय बाय करावा, त्यांनी ते फील्ड मार्शलचं पद जे आहे ते शोभेचं पद आहे असं जाणून गृहीत धरून आपली कॉमेंट्री करतायत. पण दुसरेही काही लोक आहेत आणि ते असं म्हणतायत की इथून पुढे बघावं लागेल नेमकं काय होणार आहे ते. आणि ते का असं म्हणतायत, कारण तो पाकिस्तान आहे, तो भारत नाहीये. पाकिस्तानमध्ये सगळे नियम पहिले म्हणजे धाब्यावर बसवले जातात. कुठचाही नियम असेल तर तो पाळायचा की तो धाब्यावर बसवायचा, ही गोष्ट जी आहे ती त्या त्या परिस्थितीनुसार निर्णय घेणाऱ्याच्या हातात असते. तेव्हा फील्ड मार्शल बनलेले असीम मुनीर इथून जर का पुढे असं म्हणायला लागले की तिन्ही दलांच्या प्रमुखांच्या वर माझी पोस्ट आहे आणि म्हणून मी तुमचा बॉस आहे, आणि असं म्हणून त्यांनी जर का रोजच्या कामात हस्तक्षेप ढवळाढवळ करायचं ठरवलं तर त्यांना रोखणार कोण हा प्रश्न आहे. कारण जिथे बळी तो कानपिळी अशा नियमाने सगळे व्यवहार चालतात त्या पाकिस्तानमध्ये. म्हणून मी म्हटलं की काहीही होऊ शकतं. तेव्हा फील्ड मार्शल हे पद जे आहे ते दिलेली शिक्षा आहे का दिलेली खरीखुरी पदोन्नती आहे हे समोर येईल आता. पण माझा अंदाज जो आहे तो मी तुम्हाला सांगते की आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला जे लष्करी कारवाई थांबवायची, मी त्याला शस्त्रसंधी मुद्दाम म्हणत नाहीये, तो प्रश्न आला, त्याच्यानंतर पाकिस्ताननी आडेवेडे घेतलेलेच असणार. त्याच्यानंतर मग त्यांचं ते 1 बिलियन काय कितीचं ते कर्ज IMF कडून सँक्शन करून घेतलं त्यांनी आणि मग नंतर ते तयार झाले, हा ठीक आहे आम्ही आता लष्करी कारवाई, म्हणजे आधी त्रेधा तिरपट गळपट झालेले आहेत पण त्याच्यात सुद्धा अटी घालतायत. तेव्हा ते लोन तर सँक्शन झाल्याचं त्यांना सुवार्ता समजली आणि मग त्यांनी भारताला फोन केला की बाबा ठीक आहे आता आपण ह्या कारवाया थांबूया म्हणून. पण तिथेच थांबलेलं नाही, अमेरिकेने गाजर दाखवलेलं आहे आणि हे जे गाजर आहे ते स्पष्ट झालं <laughs> परत एकदा, कारण IMF कर्ज मान्य झालं म्हटल्यानंतर अनेकांनी, तुम्हाला आठवत असेल, टीका केलेली होती, हे काय आहे, अमेरिकेने पाय त्यांचे पाकिस्तानचे पाय धरले, भारतान मोदींनी सुद्धा अमेरिकेच्या दबावाखाली केलं वगैरे वगैरे, टीका सगळीकडून झाली. पण आता उघडकीला आलेलं आहे की IMFनी 11 अटी घातलेल्या आहेत आणि या अटी अशा आहेत की त्या पाळता पाळता पाकिस्तानला नाकी नऊ येईल. तेव्हा त्याच्यामधून जर का तो गळफास आहे, IMFचं लोन हा गळफास असतो, त्याच्यातून जर का सुटका करून घ्यायची असेल तर पाकिस्तानला अध्यारूढ असलेल्या ज्या अटी आहेत त्या अटी पाळाव्या लागतील. आता कल्पना करा तुम्ही की अशा प्रकारे मुळात लष्करी कारवाई थांबवणं ही खरी अट होती. आता त्याच्यासाठी जर का IMFचं कर्ज यांनी मान्य करून घेतलं, आता पुढची अट असू शकते की आसिम मुनीरला पदावरून बाजूला करा. पदावरून बाजूला करायचं तर प्रश्न, म्हणून त्यांना शोभेचं पद देऊन बाजूला करतायत. जर का आसिम मुनीरने त्याच्यामध्ये पाय घातला तर IMFचं कर्ज जे आहे ते बोंबलणार ह्याची मला खात्री आहे. तेव्हा अशा प्रकारे आसिम मुनीरचे हात पाय पिरगळून पिरगळून त्यांना वटणीवर आणावं लागेल हे अमेरिकेला कळतंय, कदाचित पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनाही कळत असेल. तर अशा प्रकारे वापर कसा केला जातोय बघा. एकदा तुम्ही सापटीत सापडलात, संकटात सापडलात की तुम्हाला फरफटवत न्यायला दुसरे लोक जे असतात ते तयार असतात. आणि मग ह्याच्या पुढची जी पायरी आहे ती पायरी काय असू शकते कल्पना करा तुम्ही. ह्याच्यानंतर जर का पाकिस्ताननी ऐकायचं की न ऐकायचं ते ठरवू शकतात का? ते नाही ठरवू शकत. उद्या जर का यांनी अट घातली की पाकिस्तानमध्ये निवडणुका घ्या, आता अट घातली म्हणजे काय लक्षात घ्या, या सगळ्या पडद्या मागच्या हालचाली असतात, त्या पडद्याच्या पुढे येत नसतात.
निवडणुका घ्या आणि इम्रान खानला निवडणूक लढू द्या, अशी जर का अट घातली गेली तर हे लोक कुठे बघणार आहेत? कारण आजच्या घडीला सर्वात लोकप्रिय असलेला राजकीय नेता कोण असेल तर तो इम्रान खान आहे. त्याचे 100 गुन्हे आहेत आणि त्याचे 100 दोष आहेत. तो काही भारताचा मित्र नाही. तेव्हा मी काही ते सेलिब्रेट करते, साजरं करते असं नाहीये, पण लक्षात घ्या की पाकिस्तानला जे सगळं सरळसोट वाटत होतं तसं नसून एका मागून एक अटी घातल्या जाणार आहेत आणि त्यांची अंमलबजावणी होतीये की नाही ह्याची तपासणी करून पुढच्या अटी घातल्या जातील. हे सगळं नाट्य जे आहे ते उलगडताना आपल्याला दिसणार आहे. तेव्हा हे फील्ड मार्शलची बढती जी आहे ही सोपी गोष्ट नाहीये, ती एकात एक गुंतलेली गोष्ट आहे. यासाठी हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.